मला वाटतं की काल भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी एक या मोर्चाविषयी विधान करून भारतीय जनता पक्षा शेतकरी विरोधी कसा आहे हे दाखवून दिलं आणि त्यामुळे आता इतरांवर कदाचित आ, अशा पद्धतीनं बोलण्यासाठी हे सांगितलं जात नाही काय अजित पवार गटाकडनं अमोल प्रश्न पडलेला आहे कारण मला अजून माहिती आहे की निर्यात बंदीचा निर्णय हा केंद्र सरकारचा आहे आणि केंद्र सरकारनं अजून तरी माननीय अजितदादा पवारांच्या गटाला केंद्र सरकारमध्ये अजून तरी सामील करून घेतलेलं नाही असं आतापर्यंत माझी माहिती आहे आणि मग हे टार्गेट करत असताना मला असं वाटतं की उलट या सगळ्या व्यक्तींकडून मला फार अपेक्षा आहेत कारण अनेक वर्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या नेत्यांनी काम केलेलं आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची शेती विषयक धोरण शेतकऱ्यांना विषयक असणारा कळवळा या सर्व नेत्यांना ठाऊक आहे त्यामुळे नक्कीच हा संशय यायला वाव आहे की या नेत्यांना हे बोलण्यासाठी प्रवृत्त केलं जात आहे का हे बोलण्यासाठी सुद्धा या नेत्यांवर हा दबाव टाकला जातोय का कारण केंद्र सरकारचा विषय आला की घाईघाईनं कारण हा सरळ सरळ मुद्दा आहे केंद्र सरकारनं कांद्यावर जी निर्यात बंदी लादली त्यामुळे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं अपरिमित नुकसान झाले त्याचं कंबरड मोडलं आणि याचं उत्तर केंद्र सरकारनं देणं गरजेचं आहे त्यामुळं मला वाटतं की काल भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी एक या मोर्चाविषयी विधान करून भारतीय जनता पक्ष शेतकरी विरोधी कसा आहे हे दाखवून दिलं आणि त्यामुळे आता इतरांवर कदाचित आ, अशा पद्धतीनं बोलण्यासाठी हे सांगितलं जाते का ह्याचा खरं तर मलाही प्रश्न पडतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका